हरियाणामध्ये एक अनोखी घटना समोर आली आहे. एका चार मुलाच्या बापाने पाच मुलं असलेल्या विवाहित मेहुणीसोबत पळून गेल्याची घटना घडली आहे. नातेवाईकांनी याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सलीम असे तरुणाचे नाव आहे. आपल्या विवाहित मेहुणीसोबत तो पळून गेला आहे. ही घटना वाऱ्यासारखी पसरल्यानंतर सगळेच थक्क झाले आहेत. आरोपी तरुणाला चार मुले आहेत तर त्याची विवाहित मेहुणीला पाच मुलं आहेत. कहर म्हणजे आरोपीची पत्नी ही पाचव्यांदा गर्भवती आहे. पत्नी गर्भवती राहिल्यानंतर मेहुणीला तिच्या देखभालीसाठी घेऊन आला होता आणि तिलाच घेऊन तो फरार झाला आहे. फरार झाल्याच्या पाचव्या दिवसानंतर घरच्या लोकांनी पोलिसात धाव घेतली आणि दोघांविरोधात तक्रार दाखल केली आहे. पीडित नातेवाईकांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय की आरोपी उत्तर प्रदेशातील फारुखाबाद येथे राहणार आहे. कर्नालच्या घरोडा गावात तो राहतो. त्याला चार मुले असून पत्नी पाचव्यांदा गर्भवती आहे. पत्नीच्या देखभालीसाठी तो मेहुणीला घेऊन घरी आला होता. दोघांमध्ये बऱ्याच दिवसापासून प्रेमसंबंध होते हे जे कोणालाच माहीत नव्हते. आता सहा ते सात दिवस झाले हे दोघंजण गायब आहेत.